Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विविध योजनांचे लाभार्थी घराघरात, सुरेश हाळवणकर. जागतिक महामारीतून देशाला बाहेर काढण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. आज मोदींच्या योजनेचे लाभार्थी घराघरात आहेत, ते मोदींच्या मागे भक्कमपणे उभे राहत आहेत, असे प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ साई मंदिर चौकातील कॉर्नर सभेत सुरेश हाळवणकर बोलत होते. सुरेश हाळवणकर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःसाठी काहीही केलेले नाही. देशच आपला कुटुंब मानून गेले 10 वर्षे काम करीत आहेत. कोरोनासारख्या महामारीच्या काळातही कुटुंबातील एकही व्यक्ती एकमेकांना भेटत नव्हते, त्यावेळी आधार देण्याचे काम मोदींनी केले. कोरोना भारतातील 50 कोटी लोकांचा मृत्यू होईल असे जागतिक संघटनेने सांगितले होते. मात्र मोदींनी 130 कोटी लोकांना लस उपलब्ध करून देऊन जनतेला तारण्याचे काम केले. त्यांच्या ऋणातील उतराई होण्याची संधी मिळाली आहे. धैर्यशील माने यांना विजयी करून मोदीच्या ऋणातून उतराई होऊया, अजित मामा जाधव म्हणाले. धैर्यशील माने यांनी अनेक विकासाची कामे केली आहेत. यावेळी ऋषभ जैन, शशिकांत मोहिते आदींची भाषणे झाली. यावेळी भाजपाचे जिल्हा अध्यक्ष हिंदराव शेळके, प्रदीप धुत्रे, सुकुमार पाटील, इम्रान बागवान, महादेव हाळवणकर आदी उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
दानोळीला त्यांनी पहिलाच खो घातलाय सुळकुड योजनेला, तेव्हापासून जो नॅट लागलाय आज आपल्याला पाणी मिळालं नाही. अनेक नेता आहे महाविकास आघाडीचा, तो म्हणतोय मी सुळकुड योजना पहिला अभ्यास करणार, विचारणार, काय योजना आहे बघणार, सिस्टीम काय आहे बघणार आणि मग मी प्रयत्न करणार. त्यापेक्षा आपल्या उमेदवारांना धैर्यशील माने साहेबांनी ऑलरेडी 4-5 मिटिंग मंत्रिमंडळाशी केलेली आहे.
आराध्य दैवत असलेल्या आपल्या इचलकरंजीच्या शिवतीर्थाचा विकास त्यांनी पहिला विकास निधी त्या ठिकाणी लावला आणि Maharashtra मध्ये आदर्श रोल मॉडेल त्यांनी त्या ठिकाणी दाखवला. हा प्रचार या ठिकाणी करत असताना आम्ही आज घरोघरी आदरणीय आमदार सुरेशरावजी हाळवणकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चौघं या ठिकाणी घर टू घर या ठिकाणी प्रचार करतोय. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जाईन त्या त्या ठिकाणी सांगितलं जाते की आम्ही मोदीजींच्यासाठी, मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी धैर्यशील मानेंना या ठिकाणी विजयी करणार असं लोक.
आणि फक्त नरेंद्रजी मोदी सारख्या पंतप्रधान आपल्याला हवा आहे आणि म्हणून आपल्याला नरेंद्रजी मोदींचे हात बळकट करायचे आहे. कोण येतोय सांगतोय नरेंद्र खासदार करायचं आहे, खासदार करायचं आहे. हे खासदार करणे आपली गरज आहे. नरेंद्रजी मोदींना पंतप्रधान केलं नाही केलं काहीच फरक पडणार नाहीये. संन्यासी माणूस आहे, झोळा घेईल आणि हिमालयाला जाईल. आपल्याला समुद्रात उडी मारायची पाळी येईल आणि ते येऊ नये म्हणून येत्या 7 तारखेला नरेंद्रजी मोदी पंतप्रधान व्हावे ही आपली गरज आहे, देशाची गरज आहे. आणि म्हणून येत्या 7 तारखेला फक्त आणि फक्त नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान झाले पाहिजे. आणि म्हणून खासदार म्हणून इथून धैर्यशील दादा माने त्याच्या धनुष्य बाणाच्या ह्या चिन्हावर आपण बटन दाबलं पाहिजे.
मतांना धैर्यशील माने आले आणि आज परिस्थिती बघितलं तर मागच्या वेळा आवाडे साहेब आपल्याबरोबर नव्हते. हाळवणकर साहेबांच्या बोलण्यामुळं आणि वरच्या नेत्यांच्या मार्गदर्शनामुळं आवाडे साहेब पण सक्रिय झालेले आहेत. आता हाळवणकर साहेबांचे कार्यकर्ते आणि आवाडे साहेबांचे कार्यकर्ते शशिकांत ईर्ष्या लागल्या की 75,000 मताचं लीड हाळवणकर साहेबांनी दिले, आता आवाडे साहेब किती लीड देणार हे आपल्याला बघायचं आहे. आणि निश्चितपणानं तुमच्या समोरच्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघितला तर आपण नक्की त्या ठिकाणी 75,000 पेक्षा लीड देऊ. तर आवाडे साहेबांचं लीड जर ऍड केलं तर लाख सव्वा लाख मताचं लीड आपण इचलकरंजीमध्ये दिलं तर निश्चितपणानं आपली सीट चांगल्या मताने निवडून येईल अशी आशा मला वाटते.
तर नरेंद्र मोदींनी सांगितलं की मेरी विदेश नीति स्पष्ट है, मैं किसी को छेड़ूंगा नहीं और मैंने छेड़ा तो उसको छोड़ूंगा नहीं, ईट का जवाब पत्थर से दूंगा. आणि त्यांनी सर्जिकल स्ट्राईक केलं, एअर स्ट्राईक केलं आणि पाकिस्तानच्या राष्ट्राध्यक्षाला सांगितलं की तुमचे 1000 अतिरेकी मरून पडलेले आहेत, ते शव घेऊन जावा. हे 6 वाजता देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. ते एअर स्ट्राईक करताना आपला एक विंग कमांडर अभिनंदन, ज्याच्या मिशा होत्या बघा, टीव्हीवर दाखवला, तो अभिनंदन तिथे पडला. पाकिस्तानमध्ये फटाके वाजवले, भारत का विंग कमांडर पकड लिया, भारत का विंग कमांडर पकड लिया. मोदींनी त्यांना एक फोन करून सांगितलं की आज शाम 6 बजे तक हमारा विंग कमांडर अगर भारत नहीं आया तो दुनिया के नक्शे पर पाकिस्तान नाम का देश ढूंढते रह जाओगे. त्या वाघा बॉर्डरवर आपल्याला लाईव्ह टेलिकास्ट दाखवलं, ते ढोल वाजवत त्याला अभिनंदनला घेऊन आपल्या हद्दीमध्ये आणून सोडलं. ही ताकद देशाच्या प्रधानमंत्र्यांची.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.